काय ते दादा?
क्ले.
म्हणजे?
म्हणजे ते इरेजर आहे ना, ज्याने आपण इरेज करतो, त्याच्याने बनलेलं. ते फॅक्टरीमध्ये जाऊन बनवून येते.
मग त्याने काय करायचं?
त्याने आपण आपलं टाइम वेस्ट करू शकतो खेळण्यामध्ये.
<laughs> टाइम वेस्ट करू शकतो मी. टाइम वेस्ट करण्यासाठी ते क्ले. काय काय काय? हा? काय वीरा? वीरा, काय काय बनवलं? काय बनवलं? हे बघ दादा, काय तर बनवाले, तू पण बनव. हा, बनव लवकर, बनव. तू काय बनवते? हा, बनव लवकर. तू काय बनवते? हा, झालं? काय झालं? काय बोलते की? बनव. झालं का बनवून? हाय, झालं? काय आहे हे? काय आहे? बघ दादा काय आणलं. अरे, ती बाटली धुवायचं घाणीचं कशाला आणला?
गोल करायला. गोल कशाला?
नाही, ती डोकं चालवतो बघ तू तर. झालं का तुमचं? हो का? पडलं, पडलं. हो, बघते. हे काय आता? हे काय आणलं?
दांडी.
तिच्या जवळ ठेवू नका, डोक्यात घालील तुझ्या ती. हा, दे. I I I I, काय बनवायली? हा, चपाती का? कुणाला देणार आहे? हा, लेझर लाईट दे दादाला. दादू, झालं का तुझं?
बनायलंय.
लवकर बनव. ते काढून घेते बघ सगळं. हो, घेतली बघ दीदी.
घेऊ द्या.
घेऊ दे. काय होत आहे? चपाती.
झालं का? लवकर करा. फिनिश झाल्यावर सांगा मला लवकर. कुणाचं पहिलं फिनिश होतंय, दादाचं का का दीदीचं? कुणाचं होणार आहे? दादाचं. झालं का? वीराचं झालं का का दादाचं? तू काय बनवायला लागली? होतं का नाही तुझं आज? काय झालं? तोडलं का? कोण तोडलं? कोण तोडलं? का तोडली दीदी? हे नाही, आता नवीन घ्यायचं. हे नवीन नंतर न वापरायचं, नवीन नंतर.
हा.
हे बघ, तोडली बघ ते, आता नवीन मागा लागले.
ए वीरा, हो का, असं तर करायचं. अच्छा, हे असं. हे घे, झालं. तोडून. One, to, three, start.
बघू काय बनवलं, नीट दाखव.
माणसाचं तोंड.
जोकर आहे, माणसाचं तोंड म्हण. <laughs> बघू, मम्मीचं तोंड दिसायला ना.
आता बघू वीरा काय बनवते.
वीरा.
मी तोपर्यंत दुसरं चालू करतो, ठीक आहे?
वीरा, तू पप्पाचं तोंड बनव, दादा मम्मीचं बनवलं. काढ की तुझ्यातून. तू काढ. तुम्ही काढा, तुम्ही काढा. तुमचं घ्या रुमाल, कुठं आहे? हा, घ्या, काढा. दादा, शेंबूड काढायचं.
नाही, तिला काढायला लावा स्वतः.
काढ.
मोठी झाली ती आता.
काढ वीरा, शेंबूड काढ. काढ. हा, काढ वीरा पटकन. अजून. हा, काढ अजून एकदा. आता काढली की तसं काढ. आता तू काढली ना वीरा, गुड गर्ल झालती ना. तुला काढायला काय झालं? माझा हात दुखालाय. बरं, काढतो ना, एवढं का वरडायची गरज आहे का? शेमली.
बनवलं वीरा, काय बनवलं? चपाती. चपाती? दाखव कशी झाली. हा, एवढी चपाती? छोटी बनवली का? मोठी बनव ना मग. हा, छोटी बनवली. केवढी गो बा? हे एवढी मोठी? अजून थोडी मोठी. हे मोठं आहे, मग छोटं केवढं आहे? केवढं आहे छोटं? हा? हा? <laughs> चपाती बनवती? तू अजून लहान आहे. बनवलं? लवकर बनव. मला भूक लागली, लवकर बनव. हां, आणि भाजी कोण बनवणार? तूच बनवती? कशाची भाजी बनवती? बटाटा. कुठं आहे बटाटा? कुठं आहे? आले, याच्यात बटाटा आहे. बर, झालं का दादा?